नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड तालुक्यात पुन्हा एकदा अंत्यविधी भर पावसात उघड्यावर. विक्रमगड तालुक्यामध्ये पुन्हा अशीच भयावह व निंदनीय घटना समोर आलेली असून पाच सहा दिवसापूर्वीच आपण कडे तलावली क्षेत्रांमध्ये अशाच प्रकारे अंत्यविधी उघड्यावर प्लास्टिकने झाकून करण्याचा प्रकार बघितला आणि आपल्या माध्यमातून प्रसारित करण्यात आला होता. तसाच प्रकार अलोंडे येथील ठाकूरपाडा येथे दोन दिवसापूर्वी घडला. आलोंडे ग्रुप ग्रामपंचायत हे मोठं क्षेत्र असून या ठिकाणी ग्रामपंचायतच्या ताब्यात तीन मशानभूमी आहेत. आजूबाजूला पाड्यापाड्यामध्ये मोठमोठ्या वस्ती असल्या कारणामुळे क्षेत्र दूर दूरचे आहे. तसेच जागेचा अभाव, रस्त्याचा अभाव, लागून फॉरेस्ट या कारणामुळे स्मशानभूमी होऊ शकलेली नाही असे उपसरपंच व सरपंचाच्या माध्यमातून सांगण्यात आले. सदर घटना ही निंदनीय व दुःखदायक असून संबंधित प्रशासन, महसूल असो किंवा फॉरेस्ट असो किंवा पंचायत समिती, सदर विषयावर योग्य प्रयोजन करून या ग्रामीण आदिवासी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे व या जनतेची होणारी हेळसांड थांबवली पाहिजे असे इंडिया न्यूज ट्वेंटी एटकडे आपले दुःख व्यक्त करून लवकरात लवकर स्मशानभूमीची व्यवस्था व्हावी हीच छोटीशी आशा सरकारकडून ते करत आहेत. तरी या घडलेल्या दोन घटनेचा प्रशासन, शासन तसेच लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार नक्कीच विचार करतील आणि जनतेला न्याय देतील अशी अपेक्षा यावेळी वाटते. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
हॅलो मित्रांनो, ही आमची ठाकूरपाडची मसनभूमी दोन दोन प्रेता झालेल्या आहेत. तर अजून परत पालघर जिल्ह्याला त्याचं काहीच पडलेलं नाही. तर ते पालघर जिल्ह्याने सगळं नियोजन करून आम्हाला मसनभूमी बांधून द्यावी ही सगळे ग्रामस्थांची ग्रामस्थांची अ, इच्छा आहे. तर त्यांनी सगळ्यांनी अ, हे बघा, दोन प्रीता झालेल्या आहेत आणि पाऊस भरपूर चालू आहे. एवढा पाऊस चालू आहे का ते अंतर्विधी त्यांची बी करता येत नाही आम्हाला. त्याच्यासाठी आम्हाला लवकरात लवकर मसनभूमी जिथून होईल तिथून ठकरबापा असो, कुठली पण योजनेतून आम्हाला हे पाहिजे. तर हे सगळे ग्रामस्थांची विनंती आहे. हे बघा, ग्रामस्थ आहेत. लवकरात लवकर झाली पाहिजे आमची मसनभूमी, एवढीच आमची विनंती आहे.
मित्रांनो, हे सगळे आलोंडा ठाकूरपाडा इथले सगळे ग्रामस्थ आहेत. आमची अशी मागणी आहे की किती पिढून पिढ्या इकडे झाल्या, परंतु इथे आम्हाला मशानभूमीचा प्रॉब्लेम आहे. तर हा प्रॉब्लेम ग्रुप ग्रामपंचायत आलोंडे यांनी आम्हाला ठराव देऊन त्या ठरावाचा पाठपुरावा करून आम्हाला याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये जागा उपलब्ध करून आणि मशानभूमी ही आमची लवकरात लवकर झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आमचे हे जुने हे आहेत, वडीलधारी माणसं आहेत, त्यांचे समस्या बघा काय आहेत ते.
वडीलधारी माणसं
मी भास्कर झिपर दिघे. आमची हालत अशी आहे का उन्हाळ्याच्या दिवशी थोडासा बरा वाटतं, पण पावसाच्या दिवशी आम्हाला प्रेत झाल्यावर आम्हाला ओढी हालत आहे.
प्रेत झाल्यानंतर
तो तुम्ही तुम्ही येऊन बघा, आमची परिस्थिती बघा.
जागा म्हणजे रस्ता नाही.
हा, रस्ता नाही, जायला रस्ता नाही, लोकांच्या अंगणात तुडवून जायचा, अशी आमची हे आहे. आम्हाला मसनभूमी तुम्ही का नाही दिले याच्या तुमचं ग्रामपंचायत आम्ही समजा आधार कार्ड आहे आमच्या नोंदणी घेता, आमचा आहे का नाही, प्रूफ आहे का नाही का, तहसीलदार कोणी असो, मामलेदार असो, फायर असो, डिपार्टमेंट असो, आम्हाला का नाही रस्ता देत, आम्हाला का ना भूमीला अभिलेख देत?
मी आलोंडे ठाकूरपाडा येथील रहिवासी असून कित्येक स्वातंत्र्य मिळाल्यापासून कित्येक वर्ष झाली आमच्या गावात स्मशानभूमीची सोय सोय अजूनपर्यंत उपलब्ध झालेली नाही. उन्हाळ्यात कुठून तरी काहीतरी करता येतं, पण पावसाळ्यात इतकी अवस्था बिकट असते की अक्षरशः पायवाट्याने प्रेत न्यावं लागतं आणि चालताना लोकांच्या शेतातून तुडवत जावं लागतं. तर ग्रामपंचायतने याची दखल घेऊन आम्हाला लवकरात लवकर ग्रामपंचायत ग्रामपंचायत मार्फत स्मशानभूमीची व्यवस्था करून द्यावी ही नम्र विनंती.
तर बघा, हे सगळे आलोंडा ठाकूरपाड्यातले ग्रामस्थ आहेत. तर इथे आम्हाला मशानभूमीसाठी जागा अवेलेबल पाहिजे होती, तर या जागेचं आम्ही हे केलेले पाहणी केलेली आहे. इथली आम्हाला जागा मशानभूमीसाठी देण्यात यावी.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतने आम्हाला ठराव वगैरे देऊन आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने ही जागेचे आम्हाला थोडं सहकार्य करून आम्हाला दिले तर आम्हाला बरं होईल आमच्या सोयीसाठी.